पुण्यातील भारतीय विद्यापीठच्या बॅक साईडला अजय डांगे या युवकाने पुरंदर व्हेजिटेबल्स नावाने तरकारी व पालेभाज्यांचा व्यवसाय सुरू केलाय. हे मूळचे सासवडचे राहणारे असून ग्राहकांना रोजच्या रोज सर्व फ्रेश पालेभाज्या आणि तरकारी थेट शेतकरी ते ग्राहक अशीच सेवा पुरवतात. त्यामुळे ग्राहकांना सुद्धा चांगल्या दर्जाचा भाजीपाला चांगल्याच भावात मिळतो. तुम्हाला सुद्धा रोजच्या रोज फ्रेश पालेभाज्या, तरकारी हवे असेल तर भारतीय विद्यापीठच्या बॅक साईडला संपर्क करा, नंबर वरती दिलेला आहे.
वाहू दे दाही दिशा थांबायचं नाय. लढत जा लढत जा, थांबायचं नाय.
पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची, आन सार.
उचलून आसमान घेऊन ये घरी.